हॅलो.
हा, हॅलो.
हॅलो.
हा, हॅलो.
आवाज येत आहे का?
हो, आवाज येतोय.
हा, ते काल काय तिथं तितकं बोलायची गरज होती ते धनगर समाजाविषयी? आणि एक तर एक एवढी चूक करून ठेवलेली आहे की धनगर समाजाचा मी म्हणून तिथं बोललेले आहेत.
हा,
काय गरज होती बोलायची?
मी पाठिंबा यशवंत संघर्ष सेनेच्या वतीनं दिलेला आहे.
हा.
मराठा समाजाला यशवंत संघर्ष सेनेच्या वतीनं पाठिंबा दिलेला आहे.
हो हो, मग नाही ना, त्या जरांगे दादांना कधी आमचा धनगर समाज कधी बोललायच नाही ना त्यांना काही असं चित्र विचित्र की तिथं जाऊन तुम्ही पाठिंबा द्यायची गरजच नव्हती ना.
हा. नाही नाही, का पाठिंबा?
आणि मग कशाला माझ्या हिंगोली जिल्ह्याचं नाव कशाला घेतलं तिथं?
मी काय
महाराष्ट्रामध्ये धनगर समाजासाठी महाराष्ट्रामध्ये हिंगोली जिल्हा माझा.
हिंगोली जिल्ह्यातला, मी हिंगोली जिल्ह्यातला आहे, तुमचा जिल्हा नाही. हिंगोली जिल्हा माझा पण आहे आणि मराठा समाज माझा विरोधक नाही.
बोंबलत बोंबलत फिरत होता ना तू तिकडे पुण्याला. कधी आला तू माझ्या हिंगोलीमध्ये कार्य करायला? घेऊन नाचत फक्त आला तू इथं, ती संघटना नाचत आला घेऊन इथं.
जन्म हिंगोली जिल्ह्याचा आहे माझा, जन्म हिंगोली जिल्ह्याचा आहे आणि मी पाठिंबा देणार.
इथं काही दिवसासाठी तुझ्या कोणाला
तुम्ही मराठा समाजाच्या विरोधात असाल, मराठा समाजाच्या असाल, मी नाही आहे.
ए कोण्या समाजाच्या नाही, नाटक करू नका. कोण्या समाजाच्या विरोधात नाही तो जरांगे दादा आमचाही आहे.
तुम्ही असाल, ऐका ना, तुम्ही असाल पाटलाच्या विरोधात असाल, कुणाच्या असाल.
नाटकं हुशाऱ्या करू नको. तू का तिथं बोंबलला जाऊन एवढं सांग तू मला. तू तिथं का बोंबललास माझ्या धनगरा समाजाविषयी सांग तू तिथं. तू कोणाला कुत्रे म्हणतो रे?
धनगराचा विषय नाही घेतला. तू बोंबलू नको.
हा, तू कुत्रे कोणाला म्हणतो?
धनगराचा काय विषय घेतलाय?
हा, तू कुत्रे तू कोणाला, तू कोणा तू 2 कोटीचे सांगले होते.
संघटनेचा विषय घेतला मी माझ्या. तू बोंबलू नको. तुझा काय संबंध आहे? तू मला फोन का केलाय?
नाटक करू नको तू कुत्रे. ए नाटक, तुला चपलीनं मारतो तू ये माझ्या हिंगोलीत.
तू फोन का केलास मला? तू फोन का केलास मला?
तुला चपलीनं मारण्यासाठी तू तर फोन म्हणायला, तुला चपलीनं मारतो हिंगोली तू देख बेट्या. हा, तिथं माझे समाज बांधव तिथं उपोषण करायला, तू त्यांना कुत्रे म्हणतो का?
येतो हिंगोली. काय नाव आहे तुझं? नाही नाही, मग एवढे दिवस तुम्ही झोपले होते का समाजाचं?
हा,
ज्यावेळेस तुम्ही इथं तुकोजी महाराजांची होळकर समाधी एवढी कचऱ्यात पडली त्यावेळेस काय करू लागले तुम्ही?
ए शहाण्या, नाटकं करू नको. तुझ्यासारखे असे बिगी बिगी गाई ओढून आम्हाला कोणतंही काही तिथं करायचं नव्हतं.
तुकोजी महाराज होळकरांची समाधी कचऱ्यात पडली, काय केलं आतापर्यंत तुम्ही?
याला नोकरी लावून देतो, त्याला नोकरी लावून देतो, याचा याला पुरस्कार देतो, याच्या त्याच्या पैसे खाल्ले.
समाजाचं नाही, समाजाचं तुम्ही काय काम केलं सांगा ना.
नाटकं करायला इथं तू नाचला इथं आमच्या गावात. हा, काहीच केलं नाही, करणारही नाही.
अरे समाजाचं तुम्ही आतापर्यंत काय काम केलं?
पण माझ्या मी समाजाची बदनामी करणार नाही, एवढं घ्या लक्षात.
एक काम दाखवा तुमचं,
माझ्या समाजाची मी बदनामी करून ऐकून घेणार नाही.
एक काम दाखवा तुमचं. समाजाचं तुम्ही काय काम केलं? आणि तुम्ही आम्ही तिथं पाठिंबा दिला, तुम्ही विरोध करायले.
ए शहाण्या, तू तिथं तू हिंगोली जिल्ह्यात इतका दिवस नव्हता, आता कुठून आला तू? तू सांग ना मला. हा, पुण्याला तिथं जाऊन हुशारक्या करत होता तू, इथं आला तू.
जन्म हिंगोलीचा आहे. एवढे दिवस माझं शिक्षण पहिली ते दहावी शिक्षण फुलेला झालंय. पहिली ते दहावी शिक्षण फुले कॉलेजला झालंय, नंतर सातव कॉलेजला झालंय.
हा, शिक्षण आम्ही शिकलो नाही कोर्टात, इथंच राहिलो, माझ्या हिंगोली जिल्ह्यातच राहिलो.